वीज गेल्याचा राग मनात धरून 7 जणांनी मिळून महावितरणच्या अधिकाऱ्यास दमदाटी व शिवीगाळ केली. याचवेळी 7 जणांनी मिळून महावितरणच्या कार्यालयाची संगणक, सीसीटीव्ही कॅमेरा, लाकडी सीडी, खिडकी, खुर्च्या, प्रिंटर, पाण्याचे जार फोडले. या घटनेची नोंद 14 मे 2025 रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास MIDC police ठाण्यात करण्यात आली आहे. संतोष चंद्रकांत कुंभार, वय वर्ष 30, राहणार प्रियांकानगर, सैफुल, सोलापूर यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार सिद्धू वास्ते, नितीन सोनंद, विनायक नितीन पंजाबी, राहुल चौधरी, सिद्धू जवळकोटे, नंदकुमार शिवाजी शिंदे या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 13 मे रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास महावितरणच्या जिजामाता नगर, कुमठा नाका, स्वागतनगर रोड येथील कार्यालयात 7 ते 8 जणांनी जमाव जमविला. मागील 4 तासांपासून आमच्या परिसरातील लाईट गेलेली आहे, तुम्ही काय करता, तुम्हाला दिवसा काम करून घेता येत नाही का, असे म्हणून दमदाटी व शिवीगाळ केली. त्यानंतर कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या हातातील मोबाईल घेऊन फेकून दिला. तसेच कार्यालयातील कॅमेरा, लाकडी शिडी, खिडकी, खुर्च्या, प्रिंटर हे फोडून दिले, असे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. त्यानंतर MIDC police ठाण्यात वरील सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.